नमस्कार मंडळी, शिवा ही लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील पात्रे प्रेक्षकांची लाडकी आहेत. शिवा, अशू, पाना गँग, भाऊ, सीताई, चंदन यांची मोठी लोकप्रियता असल्याचं पाहायला मिळते. तर कीर्ती, दिव्या, सुहास ही शिवाविरुद्ध सतत कटकारस्थान करीत प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतात. शिवा मालिकेत दाखवल्याप्रमाणे शिवासाठी तिची माणसं खूप महत्त्वाची आहेत. ती त्यांच्यासाठी काहीही करू शकते. अगदी स्वतःला संकटात टाकण्यापासून ते गुंडांबरोबर मारामारी देखील ती करते. ती ज्या वस्तीत लहानाची मोठी झाली त्या वस्तीविषयी तिला अधिक जिव्हाळा वाटतो. पाना गँगमधील मुलं म्हणजे तिच्या आयुष्यातील तिच्या अगदी जवळची आहेत. रॉकी हा त्यातीलच एक होता. परिस्थितीवर मात करत त्याने बुद्धिमत्तेच्या जोरावर UPSC सारख्या कठीण परीक्षेत यश मिळवले. त्याच्या यशाचे श्रेय त्याने शिवाला दिले. रॉकी आणि संपदाचा साखरपुडा ठरला तेव्हा सर्वांनी आनंद व्यक्त केला. साखरपुड्यासाठी रॉकीला आणण्यासाठी शिवा गेली, मात्र सुहास आणि त्यांच्या आईने शिवाला जीवे मारण्याचा कट आखला. शिवाला वाचवताना रॉकीचा मृत्यू झाला. त्यानंतर शिवा आणि संपदा दोघीही दुःखात बुडालेल्या दिसत आहे. अशा प्रकारे मालिकेतून रॉकीची एक्झिट झालेली आहे. अभिनेता शिवराज नाळेनेही रॉकी ही भूमिका साकारली होती. आता मालिकेतून एक्झिट झाल्यानंतर त्याने सोशल मीडियावर काही फोटो शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मारुती देसाईंना टॅग करत त्यांनी लिहिले, सर, मी तुमचे मनापासून आभार मानतो, कारण तुमच्यामुळे मला रॉकी साकारायला मिळाला. तसेच जगदम आणि झी मराठी तुमचेही मनापासून आभार. तुम्ही मला एवढी मोठी संधी दिली. रॉकीच्या प्रवासात एक अभिनेता म्हणून मी खूप काही शिकलो. शिवा, thank you. तुझ्याबरोबर काम करायला खूप मजा आली. संपदा, पहिल्या दिवसापासून तू सांभाळून घेत मला एकदम सहजरित्या रॉकी साकारायला मदत केली. चंदन, तू कमाल आर्टिस्ट आहे. कळत न कळत मी देखील खूप शिकलो तुझ्याकडून. माझी पाना गँग, तुम्ही सगळ्यांनी मला जीव लावला.